नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. बाहेर तर चांगला पाऊस पडतोय. आज मी कांदा भजी करणार आहे. चला मग कसे करायचे एकदम खुसखुशीत, त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. चला मग सुरुवात करूया. बघा, मी कांदे भजी करणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा मी कांदा घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा आणि 2-4 अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या आता हे सगळं असं कट करून घेणार आहे. हे बघा, मिरच्या आणि कांदा मी कट करून घेतलेला आहे. कांदा थोडासा हे बघा जाडसरच असा चिरलेला आहे. जाडसरच थोडासा ठेवायचा, थोडा जाडा म्हणजे लय पातळ नाही करायचा. आता ही बाजूला ठेवून देऊया थोडा वेळ. हे बघा, मी एक बाउल घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं टाकायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. हे बघा, चिमटभर खायचा सोडा टाकलेला आहे. थोडासा ओवा टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे. आता हे सगळं असं पाणी थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. एकदम जास्त नाही टाकायचं, लगे लगे थोडं थोडं टाकून मी हे मिक्स करून घेणार आहे. हे बघा, असं यातल्या सगळ्या अशा गाठी फोडून घ्यायच्या बरं का. लय पातळ बी नाही आणि लय घट बी नाही करायचं. लय बी पातळ केलं ना तर मग तेल बसतं त्याच्यात, आणि लय बी घट केलं ना मग तुटतच नाही ती भजी. त्यामुळं मिडियमच करायचा, लय पातळ बी नाही आणि लय घट बी नाही. नाही पिठासारखं होत्यात लय घट बी केल्यावर, खुसखुशीत होत नाही ते. त्यामुळं मिडियमच करायचं पीठ करताना. आणि चांगलं असं फिरवून घ्यायचं याला 1-2 मिनटं तरी, म्हणजे भजी आपलं चांगलं खुसखुशीत होते ते. हे बघ, हे असं करायचं, एवढं पातळ करायचं. आता हे बाजूला ठेवायचं 2 मिनिट. हे बघा, पीठ असं 5 मिनिटं ठेवून दिलं होतं. आता एकदा मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा, मी कांदा टाकून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची तुमच्या आवडीने टाका, नाही टाकली तरी चालते. यात लाल तिखट टाकलं तरी पण चालतंय. मिरची कशी टेस्टी लागते म्हणून मी याच्यात मिरची टाकलेली आहे कट करून. हे सगळं असं आता मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल तापले काय एकदा बघूया आपण. चांगलं तेल तापलेलं आहे. आता मी याच्यात भजी सोडून घेते.
एकदा पीठ चाखून बघायचं आहे बरं का. मी चाखून बघितलं होतं, बरोबर मीठ आहे. चाखून बघितल्यावरच भजी सोडायचे ते, नाहीतर आळणी भजी होते, त्यामुळे चाखून बघायचं पीठ. आता ही 2 मिनिटं तरी असंच ही होऊ द्यायचं, हलवायचं नाही अजिबात. हे बघा 2 मिनिटं झालेले ते. आता मी असं पलटून घेणार आहे भजी, असं हलवून घ्यायचे ते. टाकल्या टाकल्या हलवायचे नाही ते लगेच बरं का. पावसाळा म्हणलं का लगेच भजी खाऊ वाटते ते. आता बाहेर पाऊस चांगला पडतोय म्हणून मी भजी केले ते. आता थोडासा फुल गॅस करायचा आहे बरं का. मी कमी गॅस ठेवला होता, आता फुल गॅसवर भाजून घेणार आहे, म्हणजे तळून घेणार आहे. जास्त पातळ नाही करायचे, तेलकट होते ते, म्हणून मी मिडियमच केलेले ते. ह्यासोबत थोडीशी मिरची पण तळून घ्यायची आहे बरं का खायला. एकदा असले भजी करून बघा, मस्त लागते ते खायला. लाल होईपर्यंत असं तळून घ्यायचे ते. तुम्हाला भजी कसे वाटले, काय चांगले वाटले का नाही, मला जरा कमेंट करून सांगत जावा की. तुम्ही व्हिडिओ बघताय पण कमेंट करत नाही. हे बघा मस्त असे लाल तळून झालेले ते. गॅस कमी करते. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. सगळे असं तेल नितळून घ्यायचं आहे बरं का. आता हे बघा एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. थोडीशी मिरची तळून घेणार आहे. मिरची असल्याशिवाय भारी नाही लागत, त्यामुळे अगोदर मिरची तळून घेते. मिरची पण तेलात चांगली अशी तळून घ्यायची, कच्ची अजिबात ठेवायची नाही. एकदा दोनदा असे तेलात टाकायचे, वरती काढायचे, तेलात टाकायचे, वरती काढायचे. हे बघा डाग पडेपर्यंत अशी मी भाजून घेतले, तळून घेतलेले. आता त्याच ताटामध्ये काढून घेते. हे बघा राहिलेल्या पिठाचे पण मी भजी काढून घेते. मस्त होते भजी, तुम्ही एकदा ट्राय करून बघा बरं का, आणि मला कमेंट करून पण सांगा.
2 मिनिटांनीच हे हलवायचे ते भजी, लगे लगे नाही करायचं. हे बघा, ही पण अशी मस्त अशी तळून घेतलेली आहे ती. ही पण काढून घेते एका प्लेटमध्ये, त्याच प्लेटमध्ये काढते. असं नितळून तेल घ्यायचं आहे. ह्याच्यात काय तेल नाही बसलं, पण तरी पण असं नितळून घ्यायचं. हे बघा, कांदे भजे तयार आहे. ती मिरची पण टाकलेली आहे आणि ही मिरची तळलेली आहे ना, याच्यावर थोडंसं मीठ टाकणार आहे, चिमटभर टाकायचं आहे, नंतर सगळ्या भज्यामध्ये मीठ होईल, त्यामुळं असं हलवून घ्यायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे. तुम्हाला एक मी भजी असं हे करून दाखवते. हे बघा, किती खुसखुशीत झालेले आहेत, हे का आतनं जाळीदार, असं पिठासारखे नाही झाले. हे बघा, जाळीदार झालेले आहेत. हे बघा, किती मस्त असे जाळीदार झाले ते. या मग भजी खायला गरमागरम. कसे वाटले मला कमेंट करून सांगा बरं का.